हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे तांबे पितळची भांडे एका मिनिटात चकचकीत कशी करायची ते. तर बघू शकताय एकदम असे काळे कुट्ट तांबे पितळची भांडी झालेली आहेत. तर 6 महिने असं वाटते की धुतलेच नाही, तर सारखं सारखं धुवूनही बी एकदम असं होते, आठवड्याभरामध्ये एकदम भांडे असं होतात. तर धुतल्याच्या नंतर हे काळे कुट्ट भांडे होऊ नये म्हणून आणखी नवीन एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. तर समोर व्हिडिओमध्ये कळेलच, तर व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. तर बघू शकताय आरतीचं ताट आहे, किती घाण झालेलं आहे. तर एकदम आपल्याला पाण्यामध्ये बुडवलं की एकदम स्वच्छ होणार आहे. तर ते पाणी आपण आता बनवणार आहोत. तर एक मोठं भांडं घ्यायचं आहे. तर मोठ्या भांड्यामध्ये मी 2 तांबे पाणी घेतलेले आहे हे. तर 2 तांबे पाणी घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये आता आपल्याला लागणार आहे एक लिंबू लागणार आहे. तर एक लिंबू घेतलेला आहे मी. तर एका लिंबाचा रस लागणार आहे. तर याच्यामध्ये आपण आता आपलं रोजचं वापरण्यातलं मीठ टाकणार आहे. तर 2 चमच मी खायचं मीठ टाकलेलं आहे, आपलं रोज वापरतो तो मीठ, आणि एका लिंबाचा रस, आणि लिंबाचा रस पिळून मी सालीही त्या पाण्यामध्ये टाकलेली आहेत. पूर्ण एका लिंबाचा रस लागणार आहे आपल्याला. तर बघू शकताय काही मेहनत नाही, न मेहनत करता आपले तांबे पितळेचे भांडे चकचकीत होणार आहेत. आणि आपण धुतल्याच्या नंतर पण एकदम असं डागं पडतात आपल्या तांबे पितळेच्या भांड्याला. आपण धुवून तर एकदम स्वच्छ राहण्यासाठी, कायम जसं धुतलं तसं राहण्यासाठी समोर एक ट्रिक सांगणार आहे, तर तुम्ही ते बघा, समोर सांगणारच आहे. तर पूर्ण आता मीठ मी या पाण्यामध्ये विरघळून घेतलेलं आहे. तर बघू शकता पूर्ण असं मीठ याच्यामध्ये विरघळलेलं आहे. तर आपल्याला एक शॅम्पू पण लागणार आहे. तर शॅम्पू आपण शेवटी वापर करणार आहे. तर तुम्हाला कसं काय वापर करायचं ते सांगणारच आहे. तर समोर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर अजिबात याला जसं भांडी धुतले तांबे पितळची तशाला तसं राहण्यासाठी तर आपण ही स्ट्रीक वापरणार आहे. तर त्या समोर वापरणार आहे. तर हे पाणी मी तुमच्या समोर तांब्यावर टाकते असं. तर बघू शकताय जसं पाण्याचा वगळ जाते तसं एकदम असं स्वच्छ निघते. तर तुमच्या समोर मी पाणी टाकते हेच. तर अजिबात याला एकदम असं स्वच्छ निघते, जेवढं पाणी टाकले तेवढं एकदम असं स्वच्छ निघते. तर तुमच्या समोर असं पाणी टाकून घेते, जसा वगळाला तसा एकदम असं स्वच्छ होते. तर बघू शकताय. तर याच्यामध्ये आपण भांडं बुडवून घेऊया, असं व्यवस्थित त्याला असं बुडवूया. तर एकदम असं स्वच्छ निघेल. कितीही काळी कुट्ट, कितीही जुन्यातली जुन्यातली भांडी असू द्या तुमची तांबे पितळेची, तर एका मिनिटात चकचकीत हात न लावता चकचकीत भांडे होणार आहेत. तर बघू शकताय जेवढं पाण्यामध्ये बुडवले तेवढं एकदम असं स्वच्छ निघालेलं आहे. तर बघू शकताय जसं पाणी टाकेल तसं एकदम असं स्वच्छ होते भांडं, हातही लावायचं नाही, घासायचीही गरज नाही तुम्हाला. तर बघू शकताय एकदम असं स्वच्छ. तर ही कळशी आहे, ही कळशीला पण तुम्हाला मी बुडून दाखवतो पाण्यामध्ये. तर तुमच्या समोरासमोर मी असं बुडवत आहे. तर पाण्यामध्ये जेवढं आपण जसं बुडवेल तसं एवढंच स्वच्छ निघते पाणी. हे बघू शकताय, जेवढं स्वच्छ बुडवले तेवढं स्वच्छ निघालेलं आहे. जेवढं भाग बुडाले नाही तेवढं ते काळवंट आहे, एकदम काळा कुट्ट झालेला आहे, बघू शकताय. आता मी पूर्ण कळशीच असं याच्यामध्ये बुडून एकदम स्वच्छ करून घेते. तर बघू शकताय, हातही न लावता एकदम स्वच्छ कळशी झालेली आहे आपली, एकदम घासल्यासारखी एकदम स्वच्छ कळशी झालेली आहे. तर त्याच पद्धतीने पूर्ण आता हे पण भांडे मी असंच पाण्यामध्ये बुडून स्वच्छ करून घेते. तर हे टोपण आहे, बघू शकताय. तर याच्यामध्ये मी पाणी असं घेऊन याचं हलवते, अजिबात याला हात लावलेला नाही, एकदम पाण्यामध्येच एकदम स्वच्छ होते. तर तुमच्या समोरासमोर व्हिडिओ आहे हे. अगदी एका लिंबापासून तर एका मिठापासून 2 चमच मिठापासून आपल्याला एकदम आपले तांबे पितळेची भांडे एकदम असे स्वच्छ निघत आहेत. हात न लावता न घासता एकदम असे चकचकीत भांडे होत आहेत. तर बघू शकताय, याच पद्धतीने पूर्ण भांडे मी असं स्वच्छ करून घेते. तर जादूचं पाणी असल्यासारखं आहे पाणी, खरंच एकदम असं. तर आता किती स्वच्छ निघालेलं आहे, एकदम काळं कुट्ट टोपण झालं होतं, तर एकदम असं स्वच्छ निघालेलं आहे. नुसतं पाण्यात बुडून जर तुम्ही 2 मिनिट पाण्यात बुडून ठेवलं तर एकदम स्वच्छ होऊन जाते हे. तर हे पितळेची अर्ध्या समया पण याच्यामध्ये मी असं बुडून घेते. तर पितळची भांडी असं स्वच्छ निघतात एकदम असं. तर बघू शकताय, कितीही तेलकट असू द्या एकदम असं स्वच्छ निघून जाते. तर एकदम चमकायला लागली, बघू शकताय. नुसतं बुडवलं तर एकदम असं स्वच्छ निघते आणि झटपट आहे, काहीही मेहनत नाही याला. नुसतं पाणी करायचं आहे, बुडवून आणि बाजूला ठेवायचं आहेत आपले. आणि हे धुतल्याच्या नंतर स्वच्छ पाण्याने एकदा धुवायचे आहे. तर बघू शकताय, पाण्यामध्ये या बुडवल्याच्या नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने एकदा धुवून स्वच्छ घ्यायचं आहे. तर प्लेट बघू शकताय, आरतीची प्लेट आहे, एकदम ताट आहे आरतीचं. तर एकदम असं चकचकीत निघालेलं आहे, किती तेलकट झालेलं होतं, एकदम असं चकचकीत निघालेलं आहे. तर हे पाणी आता बाजूला ठेवून घेऊया आणि स्वच्छ पाणी घेऊया. आणि मोठ्या भांड्यामध्ये मी 2 तांबे घेतलेला आहे. तर एक शॅम्पू आहे, तर शॅम्पू पूर्ण पाण्यामध्ये टाकलेला आहे मी. आता पूर्ण याच्यामध्ये पाण्यामध्ये एकजीव करून घेते शॅम्पू. तर बघू शकताय, तांबे पितळेच्या भांड्यावर आपण धुतल्याच्या नंतर डागं पडतात, ते डाग पडू नये म्हणून शॅम्पूच्या पाण्यामध्ये आपल्याला तांबे पितळेची भांडी आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अजिबात जसं आपण धुतलं तसं तुम्हाला अशाला अशी भांडी राहतात. तर बघू शकताय, या शॅम्पूच्या पाण्यामध्ये व्यवस्थित बुडून घ्यायचं आहे आणि सगळीकडे स्वच्छ या शॅम्पूच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण धुतल्याच्या नंतर काळं पडू नये आणि डाग पडू नये म्हणून हे शॅम्पूच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर या मोठं भांडं घ्यायचं आहे, मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित सगळीकडे पाणी लागेल शॅम्पूचं, तर असं व्यवस्थित बुडवून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे शॅम्पूच्या पाण्याने. सगळे भांडे मी याच पद्धतीने आता पूर्ण धुवून घेते. शॅम्पूच्या पाण्यामध्ये बुडवल्याच्या नंतर आणखी आगळीच एकदम वेगळीच अशी चमक आलेली आहे भांड्याला. तर बघू शकताय पूर्ण आता पितळेचे भांडे पण याच्यामध्ये बुडून घेते. तर याच शॅम्पूच्या पाण्यामध्ये पूर्ण भांडे मी असं बुडून घेते. तर बघू शकताय शॅम्पूच्या पाण्यामध्ये बुडवल्याच्या नंतर आणखी वेगळीच चमक आलेली आहे याला. तर किती एकदम चमकायला लागलीत, अजिबात घासणी न लावता एकदम अशी चकचकीत एका मिनिटात भांडी झालेली आहेत. एकदम स्वच्छ अशी हात न लावता न घासता भांडी पाण्यात बुडवून काढलेली आहे. एकदम असं स्वच्छ, काहीही मेहनत नाही याला, एकदम अशी चमकायला लागलेत भांडे. तर एकदम एका रुपयामध्ये तांबे पितळेची भांडी चमचम चमकायला लागलेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. सणासुदीचे दिवस येत आहेत तर आपल्याला सारखं कंटाळा येतोय घासून धुवून, तर असं करून बघा, अजिबात तुम्हाला डाग पडणार नाही किंवा काळे कुठं होणार नाही. जसं घासलं तसे भांडेही राहतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा.